मिरजेत राम मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी नागरिकांच्या रांगा. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यासह नागरिकांनी सुश्राव्य गीत रामायणाचा आनंद घेतला. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुका क्रीडा संकुल क्रीडांगणावर अयोध्या राम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली. आजपासून 10 दिवस विविध धार्मिक विधी, पूजा अर्चा, होम यासह विविध कार्यक्रमाचं भव्य आयोजन या ठिकाणी करण्यात आलं असून आज अयोध्या रामजन्मभूमी राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या शुभमुहूर्तावर आज राम मंदिर प्रतिकृती नागरिकांच्यासाठी खुली करण्यात आली. आज सकाळपासून राम मंदिर पाहण्यासाठी नागरिकांच्या रांगा लागल्या होत्या. त्याचबरोबर राम जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. या ठिकाणी आज गीता रामायण कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. गदी माडगुळकर लिखित गीता रामायण जितेंद्र अभ्यंकर, ऋषिकेश रानडे, प्राजक्ता रानडे, स्वरदा गोडबोले यांनी आपल्या सुमधुर गायकीतून प्रेक्षकांसमोर सादर केली. चित्रपट अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी गीत रामायणमधील घडलेल्या घटनांचं विश्लेषण करून कार्यक्रमाला शोभा आणली. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, सुमनताई खाडे, युवा नेते सुशांत खाडे, भाजप जिल्हा ग्रामीण अध्यक्ष निशिकांत दादा भोसले यांच्यासह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. Bureau report, SBN Marathi, Miraj.